नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आता पी एफ काढणं झालं एकदम सोपं. फक्त हे काम करा आणि कागदपत्राशिवाय काही दिवसात पैसे मिळवा. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, जर तुम्हाला तुमच्या कर्मचारी भविष्य निर्वाह निधीमधील पैसे काढायचे असतील तर आता काळजी करण्याची गरज नाही. सरकारने पी एफ कर्मचाऱ्यांसाठी एक मोठा दिलासा देणारा निर्णय घेतला आहे. आता पी एफ काढण्यासाठी तुम्हाला अनेक कागदपत्रे सादर करावी लागणार नाहीत. फक्त काही सोप्या स्टेप्स फॉलो करून तुम्ही तुमचे पैसे सहज काढू शकाल. बघा तर मंडळी, कागदपत्राशिवाय पैसे कसे मिळणार या संदर्भात आपण सविस्तर बघूया. कामगार आणि रोजगार मंत्रालयाने संसदेत सांगितले आहे की जर तुमचे पी एफ खाते तुमच्या आधार, पॅन आणि बँक खात्याशी जोडलेले असेल तर तुम्हाला कोणत्याही अतिरिक्त कागदपत्राशिवाय पैसे काढता येतील. तसेच तुमचे सर्व तपशील ई पी एफ ओच्या रेकॉर्डशी जुळत असतील तर काही क्लेममध्येच तुम्हाला पैसे मिळतील. कंपोजिट क्लेम फॉर्ममुळे प्रक्रिया सोपी. या संदर्भात आपण सविस्तर बघूया. दोन हजार सतरामध्ये सुरू झालेल्या कंपोजिंग क्लेम फॉर्मच्या मदतीने तुम्ही आता लग्न, मुलांचे शिक्षण, घर खरेदी किंवा वैद्यकीय आणीबाणीसारख्या कारणासाठी पी एफ काढू शकता. यासाठी तुम्हाला कोणतेही वैद्यकीय प्रमाणपत्र किंवा इतर कागदपत्रे दाखवावी लागणार नाहीत. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की फसवणूक टाळण्यासाठी ई पी एफ ओने आधार, ओ टी पी आणि फेस व्हेरिफिकेशन अनिवार्य केले आहे. बघा तर मंडळी, नव्वद टक्के दावे आता ऑनलाईन, तीन दिवसात पैसे खात्यात. या संदर्भात आपण सविस्तर बघूया. सध्या नव्वद टक्क्यांपेक्षा जास्त पी एफ दावे ऑनलाईन केले जात आहेत आणि यातील ऑटो सेटलमेंट प्रक्रियेला फक्त तीन दिवस लागतात. त्यामुळे ही प्रक्रिया खूप वेगवान झाली आहे. यासाठी तुमच्या ई पी एफ ओ पोर्टलवर जाऊन तुमचा U A N, Aadhaar, PAN आणि बँक तपशील तपासा आणि अपडेट करा. यामुळे गरज पडल्यास तुम्ही लवकरच पैसे काढू शकाल. बघा तर मंडळी, अशी आहे सोपी प्रक्रिया. या संदर्भात आपण सविस्तर बघूया. स्टेप एक, तुमचा यू ए एन आणि पासवर्ड वापरून E P F O portal किंवा उमंग ॲपवर लॉग इन करा. स्टेप टू, ऑनलाईन सेवा टॅबवर जाऊन दावा फॉर्म एकतीस एकोणवीस आणि दहा सी निवडा. स्टेप तीन, पैसे काढण्याचे कारण, उदाहरणार्थ लग्न, वैद्यकीय आणि तुम्हाला हवी असलेली रक्कम टाका. स्टेप चार, आधार ओ टी पी किंवा फेस व्हेरिफिकेशनने फॉर्म सबमिट करा. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.